Mahatma Phule कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न उज्ज्वल आणि दैदिप्यमान शिक्षण म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सदगुरू कृषी महाविद्यालय आणि शिवशंकर कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, मिरजगाव.
आमच्याकडे बी एस सी ॲग्री व बी टेक ॲग्री इंजिनिअरिंगकरिता प्रवेश सुरू आहे.
आमच्या खास सुविधा:
सर्व सोयी सुविधायुक्त वसतिगृह,
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वर्ग,
दीडशेपेक्षा जास्त एकरावर कृषी प्रात्यक्षिके,
आधुनिक उपकरणांनी परिपूर्ण प्रयोगशाळा,
पदवी पश्चात नोकरी मार्गदर्शन,
क्रमिक तसेच संदर्भ पुस्तकांनी समृद्ध ग्रंथालय,
निसर्गरम्य परिसर व भव्य क्रीडांगण,
विद्यार्थ्यांसाठी खास शैक्षणिक सहलीचे आयोजन.
विद्यार्थ्यांसाठी प्लेसमेंट सुविधा.
आणि वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन.
तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: मिरजगाव, नगर सोलापूर रोड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क डॉक्टर रामदास बिटे, सत्याहत्तर बावीस शून्य पाच पस्तीस शून्य तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, सत्याहत्तर बावीस शून्य पाच पस्तीस दहा.
तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.
तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.